प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी शिकण्यासारखं असतं आणि या वेळेला निर्मितीताईंसोबत मी काम केलंय, त्यामुळे yes, I am very lucky. माझ्यासाठी कम्फर्टेबल आणि एकदम छान आवडीचा ड्रेस म्हणजे परकर पोलकं. मला मंगळागौरीचे खेळ प्रचंड आवडतात. बायका ज्या पद्धतीने, ज्या उत्साहाने ते खेळ खेळतात ते बघूनच एनर्जी येते एक वेगळ्या प्रकारची.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. लक्ष्मी निवास आणि पारू या मालिकेचा सध्या चर्चेत असलेला महासंगम आपण सगळेच बघतोय. पण आता जी साताऱ्याहून मुंबईत आली अशी पारू माझ्यासोबत आहे. पारू, कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी छान आहे. कसं वाटतंय मुंबईत येऊन?
अर्थात मस्त वाटतंय. मुंबईत जायचं म्हटलं की मला कधीही आनंदच होतो, कारण घरच्यांना भेटता येतं. पण फॉर अ चेंज मी यावेळेला आईला सुद्धा भेटले नाहीये.
मग कसं मॅनेज करते? किती तास तुमचं हे सध्या शूट सुरू आहे आणि मग घरी कसा वेळ देतेस आल्यावर आता?
आज आमचं डे नाईट शूट होणार आहे असं आम्ही ऐकलंय, पण प्रयत्न आहे की लवकरात लवकर शिफ्ट संपवून आम्हाला ते फ्री करतील. सो येस, हेक्टिक चाललंय पण मज्जा येते. पुन्हा एकदा लक्ष्मी निवासच्या कलाकारांबरोबर आम्ही शूट करतोय, पुन्हा एकदा ते आम्हाला भेटले आहेत आणि नेहमीप्रमाणे किस्से एकमेकांबरोबर शेअर करतो, काही कामाबद्दल गप्पा होतात, काही वेगवेगळे एक्सपिरियन्स आम्ही एकमेकांसोबत शेअर करतो आणि काही काही नवीन गोष्टीसुद्धा शिकायला मिळतात. मी नेहमी म्हणते की सिनियर कलाकार आमच्यासोबत काम, आम्ही त्यांच्यासोबत काम करतो, सो त्यांच्याकडनं प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी शिकण्यासारखं असतं आणि या वेळेला निर्मितीताईंसोबत मी काम केलंय, त्यामुळे yes, I am very lucky आणि हॅप्पी पण आहे की मला ह्या कामाच्या निमित्ताने सगळ्यात छान छान मोठ्या मोठ्या कलाकारांना भेटता येतं.
येस, पण हा महासंगम ना एकदा जानू आणि जयंतच्या लग्नाच्या वेळेस झालेला आणि आता कट्टू आत्ता होतो, तेव्हा तुमची जस्ट ओळख झाली असेल, पण आता ती एक खूप चांगली मैत्री झाली. सो जेव्हा तुम्ही इथे येता तेव्हा मेसेजवर, कॉलवर किती असं ठरतं की अरे आम्ही तिथे येतोय तर आपण असं करूयात का काही, असं काही होतं कोणासोबत?
ठरतं प्रत्येक वेळेला, पण आम्हाला हेही माहीत असतं की पॉसिबल होणार नाहीये, तरीही आम्ही ठरवतो. पण आता बघूया, जसा वेळ मिळेल तसं आम्ही कुठेतरी जाण्याचा किंवा बाहेर जाता येत नाही, त्यामुळे सेटवर एकमेकांसोबत कसा वेळ घालवता येईल त्याचा आम्ही बरोबर विचार करून आम्ही तसंच वागतो.
Yes, पण मला असं वाटतं की पारू तुला ना हे असे जे फंक्शन्स असतात ते खूप आवडत असतील ना, कारण की फॉर कपडे देखील चेंज होतात आणि एक नवीन नवीन लुक करायला मिळतात ना.
मी फार कपडे कोणत्या प्रकारचे मिळतात किंवा माझी ज्वेलरी काय किंवा मी कशी दिसते याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे मला असं वेगळं काही वाटत नाही. आणि ऑफकोर्स इतक्या महिन्यांची, इतक्या दिवसांची परकर पोलक्यातली जी सवय झाली त्यामुळे माझ्यासाठी कम्फर्टेबल आणि एकदम छान आवडीचा ड्रेस म्हणजे परकर पोलकं आहे.
पण आजच्या लुकवर काय मेहनत घेतलीस?
ॲज सच मेहनत नाही घेतली, कारण तो सिक्वेन्सच असा होता की खूप घाई आहे, लास्ट मोमेंट कोण खेळणार आमच्या टीममधनं, तर मग पारू आहे, पारू खेळेल. त्यामुळे मी पटपट जाते, पटपट रेडी होते आणि मी येते. सो कमी वेळात, ॲक्च्युअलमध्ये कमी वेळात जितक्या फास्ट मला रेडी होता आलं तेवढं मी फास्ट रेडी झाले आणि पटपट आली आहे.
येस, पण आता जसं तू म्हणालीस की निर्मिती ताई आहे तिथे, मला एक सांग, त्या ज्या पद्मावती साकारतात असं वाटतं की त्या जिंकल्या पाहिजे आता?
नाही, मला असं नाही वाटत, कारण लक्ष्मी काकूंचं घर त्यांनी हडपलंय, त्यामुळे लक्ष्मी काकूंचं घर त्यांच्या ताब्यात मिळणं इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य काय तो निकाल लागावा, म्हणजे दोघींनाही वाईट वाटतं कामा नये, सगळ्या गोष्टी चांगल्या व्हावा आणि योग्य निकाल लागावा.
म्हणजे पारू पहिल्यापासूनच सगळ्यांचं मन हे जपतच असते, कारण तिला ते आवडतं. मला एक सांग, ही मंगळागौर किती एन्जॉय करते? खऱ्या आयुष्यात अनुभव घेतलायस कधी या मंगळागौरचा असा?
नाही,
पण ही सेटवरची जी मंगळागौर असते ती किती मजेशीर असते आणि तुमच्यासाठी काय असं नवीन वेगळं असतं जी तुम्ही एन्जॉय करता?
मला मंगळागौरीचे खेळ प्रचंड आवडतात. म्हणजे बघायला पण इतकं सुंदर वाटतं ते, कारण ते खेळ खेळणं डिफिकल्ट आहे आणि बायका ज्या पद्धतीने, ज्या उत्साहाने ते खेळ खेळतात ते बघूनच एनर्जी येते एक वेगळ्या प्रकारची. आणि मला मागे पण पारूमध्ये मंगळागौरीचा सिक्वेन्स केला होता, पण तेव्हा फार खेळता नाही आलं, काहीतरी तो एक्झॅक्टली ट्रॅक काय होता मला आठवत नाही आहे, पण ऑफ the camera मी त्यांच्याबरोबर जाऊन रिहर्सल करायचे, मी त्यांना सांगायचे की हे मला शिकवा ना प्लीज. सो एक वेगळा तो एक गाण्यांचा वेगळा टोन असतो, वेगवेगळ्या स्टेप्स असतात, एक वेगळ्या प्रकारचे आपण कपडे वेअर करतो. सो येस, या सगळ्या गोष्टी मला या छोट्या छोट्या आवडतात.
हो, पण आता मालिकेत ना आम्हाला पारू आदित्य एकत्र येताना दिसतंय आणि प्रेक्षक खूप आनंदी झालेत हे सगळं बघून. मला काय सांगशील, सध्या काय ट्रॅक तुमचा सुरू आहे आणि त्यात तुम्ही किती एन्जॉय करता?
आत्ता आदित्य आणि पारूचं पळून जाऊन लग्न झालंय. माझ्या बाबानेच मला मदत केली आहे. आमचं हे पळून जाऊन केलेलं लग्न श्रीकांत सर बघतात आणि त्यांना धक्काच बसतो की हे काय आहे, म्हणजे ते विश्वासच नाही ठेवू शकत की हे मी काय बघतोय. आणि कट्टू ते संपल्यानंतर मी डिरेक्टली इथे आलो आहे, लक्ष्मी काकूंच्या घरी आलो आहे. त्यामुळे आता या कार्यक्रमामध्ये श्रीकांत सर पण थोडेसे विसरले इन the sense सगळ्यांसमोर नको या गोष्टी, आपण आपल्या घरी जाऊ आणि त्यावर डिस्कशन करू.
दुर्लक्ष होतं.
सो इथे मला थोडंसं डिफिकल्टीज आहेत, श्रीकांत सरांसमोर कसं जाऊ, त्यांच्याशी आय कॉन्टॅक्ट कसा करू, तो एक गिल्ट पारूच्या मनात आणि आदित्यच्या मनातही आहे. तर आता हे सगळं कार्यक्रम संपवून आम्ही पुन्हा जेव्हा घरी जाऊ तेव्हा तिथे काय घडेल, श्रीकांत सर काय बोलतील हे आम्हालाही माहीत नाहीये.
पण काय वाटतं, अहिल्या ज्या आहेत त्या तुला घरात ठेवतील की घराबाहेर हकलतील? आत्ता मला माहिती आहे पुढचं काही स्क्रिप्टिंग झालं नसेल किंवा आलं नसेल तुमच्याकडे, पण तुला पारू म्हणून काय वाटतंय?
पारू म्हणून देवी यांचं पारूवर खूप प्रेम आहे, तर कदाचित मला असं वाटतं की पारूला ते ॲक्सेप्ट करतील.
येस, सो आता हे सगळं आपण तर मालिकेत पाहणार आहोत, पण त्यापेक्षाही जास्त ही इंटरेस्टिंग ही तुमची मंगळागौर आहे. तो प्रेक्षकांना काय सांगशील?
मी प्रेक्षकांना इतकंच सांगेन की पारू आणि लक्ष्मी निवासचा जो महासंगम आहे तो अजिबात चुकवू नका. आणि त्याच्यामध्ये ट्विस्ट म्हणजे पद्मावती आहे, म्हणजे निर्मितीताई सावंत. सो खूप खरं एकूण एक एपिसोड्स, एक एक सीन्स आमचे इंटरेस्टिंग आहेत. त्यामुळे सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की आमचा महासंगम तुम्ही नक्की बघा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.